नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. मी काल काही व्हिडिओ टाकलेले होते की दसरा मेळाव्यानिमित्त आपण नारायणगड या ठिकाणी कसे येऊ शकता याचं विश्लेषण करणारे काही व्हिडिओ टाकलेले होते. त्यातील एक कमेंट अशी होती की नाशिकवरून जर नारायणगडाकडे यायचं असेल तर कसं यावं, तर त्याचं विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. आपण समोर पाहू शकता की हे जे ठिकाण आहे ते नाशिक आहे आणि नाशिकवरून तुम्हाला आता निघायचं आहे तर तुम्ही कुठल्या मार्गे येऊ शकता, तर आपण पाहू शकाल नाशिकवरून तुम्ही सिन्नरला येणार आहात. सिन्नरवरून तुम्ही पुढे तुम्हाला खरं म्हणजे राहुरीपर्यंत तुम्ही येऊ शकता. वरतून एक रस्ता आहे श्रीरामपूरहून नेवासा, परंतु तो रस्ता थोडासा काही ठिकाणी खराब होता मागे. राहुरी राहुरीवरून तुम्ही इकडे अहमदनगरला न येता वांबोरी मार्गे या ठिकाणी तुम्ही पाहू शकाल हे जे इथे राहुरी आहे, राहुरीवरून तुम्ही वांबोरी मार्गे पुढे येणार आहात, येऊ शकता. आणि वांबोरी मार्गे तुम्ही तिसगाव आणि तिसगाववरून पाथर्डी तुम्ही इथे पाहू शकता, इथे पाथर्डी आहे. तर या ठिकाणी पाथर्डी, पाथर्डीवरून नंतर पाथर्डीवरून पुढे खरवंडी आहे. तुम्ही विचारलं किंवा मॅपवरती जर टाकलं तर पाथर्डीवरून, कारण तुम्ही खूप दूरवरून येणार आहात, नाशिकवरून जर येणार आहात तर पाथर्डी, पाथर्डी हा एक तालुका आहे अहमदनगर जिल्ह्यामधला. त्यानंतर खरवंडी आहे पुढे, खरवंडी मार्गे तुम्ही पुढे येणार आहात आणि खरवंडीपासून पुढे या ठिकाणी पाहू शकता तुम्ही की एक गाव आहे, त्या गावाचं ही खरवंडी, खरवंडीच्या नंतर इथं मिडसांगवी आहे. वरती इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे M I D S A N G V I Midsangvi. मिडसांगवीनंतर पुढे पुढे आल्यानंतर या ठिकाणी तिंतरवणी आहे, तिंतरवणी ही तुम्हाला दिसत असेल मध्यभागी. आणि तिंतरवणीच्या पुढे गेल्यानंतर तुम्ही हा रोड सोडून देणार आहात आणि एक छोट्या रोडने तुम्ही नारायणगडाकडे निघणार आहात. त्याच्यानंतर मग तिथून पुढे जेव्हा याल तर हा जो टर्न आहे हा खरं म्हणजे गावामधला रस्ता आहे आणि गावाम हे गाव साक्षाळ पिंपरी आहे. या ठिकाणी गावामधून पुढे आल्यामुळे तशा पद्धतीचा टर्न तुम्हाला दिसेल. त्यानंतर साक्षाळ पिंपरीनंतर पौंडूळ नंबर थ्री, तर पौंडूळ नंबर थ्रीवरून तुम्ही पुढे येणार आहात आणि नंतर पुढे या ठिकाणी नारायणगड आहे. नारायणगड हे ठिकाण थोडंसं उंचावरती आहे. त्याचं पार्किंग आहे, ते पार्किंग बहुतेक करून गडाच्या पायथ्याला थोडंसं एखादा किलोमीटर दूर असणार आहे आणि तिथून तुम्हाला पायी यावं लागणार आहे. कदाचित रस्ता ब्लॉक होऊ शकतो, कारण खूप लोक येणार आहेत, रस्ता ब्लॉक होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. बाकी अजून एक रस्ता या ठिकाणाहून पाथर्डीवरून दाखवलेला आहे. त्याही रस्त्याचं विश्लेषण थोडक्यात जर करायचं झालं तर त्याच्यावरती अगोदर आपण टच करून बघूया. माझा डाटा मी बंद केलेला होता, बघूया आपण. इथे पाथर्डी आहे, तुम्ही पाहू शकाल, दिसत आहे पाथर्डी. तर पाथर्डीवरून जर खरवंडी मार्गे न जाता तुम्ही डायरेक्ट जर मधून जर निघालात तर माझ्या माहितीप्रमाणे इथे मानूर आहे, नंतर लोणी आहे, अशा या दुसऱ्या मार्गाने सुद्धा तुम्ही जाऊ शकता आणि या नारायणगडाला पोहोचू शकता. परंतु सुरुवातीला जो ब्ल्यू रंगामध्ये दाखवलेला आहे तोच रस्ता तुमच्यासाठी योग्य राहील, कारण थोडासा मोठा रस्ता आहे. जवळपास दहा बारा किलोमीटर फक्त तुम्हाला कच्चा रस्ता, छोटा रस्ता असणार आहे, बाकी हायवे आहे, मोठा आहे. तर माझी तुम्हाला विनंती राहील की तुम्ही जो खरवंडी मार्गावरतून दाखवलेला आहे त्याच रस्त्याने तुम्ही आलेलं योग्य राहील. अशा पद्धतीचं विश्लेषण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करू शकतो. बाकी इतर महाराष्ट्रातून अजून तुम्ही कुठून कुठून येणार आहात आणि तुम्हाला कुठून रस्त्याबद्दल मार्गदर्शन हवं आहे ते जर कमेंटच्या माध्यमातून जर मांडलं तर मला अधिकची माहिती अजून देता येईल. तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.